नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूब मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, 25 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 25 सप्टेंबर 2025 मध्ये अहिल्यानगरमध्ये उन्हाळी कांदा 10,636 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1391, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये जात आहे कांदा. तसेच बुलढाणामध्ये लोकल कांदा 373 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1100 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 950 रुपये जात आहे कांदा. चंद्रपूरमध्ये 350 ची आवक, जास्तीत दरमध्ये 2200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1500 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 5610 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 750 रुपये जात आहे कांदा. तसेच धाराशिवमधील लालची आवक जास्तीत दरमध्ये 52ची, तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा आवक 52ची, जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1200 रुपये. तसेच धुळीमध्ये लाल कांदा 572ची आवक, जास्तीत दरमध्ये 1150 रुपये, सर्वसाधारणमध्ये 900 रुपये. तसेच धुळीमध्ये उन्हाळी कांदा 1000, तसेच धुळीमध्ये उन्हाळी कांदा 16,535 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1380 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 1000 रुपये. तसेच जळगावमध्ये उन्हाळी कांदा 25 ची आवक, जास्तीत दरमध्ये 1000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 800 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.